केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या ठाणे हायस्पीड रेल्वे स्थानकासाठी स्थानिक क्षेत्र विकास आराखडा तयार करण्यात आला असून यात दिवा परिसरातील अनेक गावांमधील शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होणार आहेत. मात्र हा आराखडा तयार करण्यापूर्वी स्थानिकांना विश्वासात घेण्यात आलेला नसून या प्रकल्पामुळे भूमिहीन होण्याची भीती व्यक्त होते. सुमारे दोन हजार शेतकऱ्यांनी या प्रकल्पाविरोधात तक्रारी नोंदवल्यात. त्यामुळे पालिका मुख्यालयात येथील शेतकऱ्यांच्या मोठ्या रांगा लागल्याचं चित्र दिसून येत आहे. केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या ठाणे हायस्पीड रेल्वे प्रकल्पाचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. या प्रकल्पातील एक स्थानक ठाणे महापालिका क्षेत्रातील म्हातार्डी इथे उभारण्यात येत आहे. असं असतानाच बुलेट रेल्वे स्थानकाकरता स्थानिक क्षेत्राचा विकासही करण्याचा निर्णय पालिकेनं घेतला होता. त्यासाठी जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सीच्या मार्गदर्शनाखाली बुलेट रेल्वे स्थानकासाठी स्थानिक क्षेत्र विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. या क्षेत्रात ठाणे महापालिका क्षेत्रातील दातिवली, म्हातार्डी, बेतावडे, आगासन तर कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील आयरे, कोपर, भोपर, नांदिवली, काटई आणि उसरघर या भागांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या जमिनी प्रकल्पात बाधित होणार असून त्याला शेतकऱ्यांनी विरोध करण्यास सुरुवात केली आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक रमाकांत मढवी यांच्यासह दोन हजार नागरिकांनी या प्रकल्पाविरोधात पालिकेत तक्रारी नोंदवल्या आहेत.